दिवा दिवा दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिवाला पाहून नमस्कार. घरातली इडापिडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येऊन घरात सदैव सुख शांती नांदो. आणि बघा, दिवा हा आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश निर्माण करतो, अंधाराचा नाश करत असतो आणि दिव्यामुळे आपलं घर उजळतं, घरात प्रसन्नता येते, देव प्रसन्न होतात आणि आपलं आयुष्य हे दिव्याप्रमाणे चमकतं. जसं सूर्याचा तेज आहे, सूर्याची किरण आहे, त्याचप्रमाणे जसं सूर्य पृथ्वीतलावर सूर्याने प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे दिवा आपल्या घराला प्रकाशित करत असतो, आपल्या घरातली नकारात्मक शक्ती बाहेर घालवत असतो. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला आज सांगणार आहे, ज्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे, त्या आपल्याला आपल्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे आणि अनुभव घ्यायचे आहे. खूप सुंदर असे अनुभव. समर्थ, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण रोज देवाजवळ दिवा लावत असतो, सकाळ संध्याकाळ आपण देवाला दिवा लावतो. तर त्या दिव्यामध्ये आपल्याला अशा काही वस्तू टाकायच्या आहे ज्याच्याने आपले देव निश्चितच प्रमाणे प्रसन्न होत असतात आणि जे आपले ग्रह असतात ते चांगले फळ आपल्याला देण्यात मदत करतात. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, रोज आपण संध्याकाळी सकाळी तेलाचा किंवा तुपाचा दिवा आपल्या देवघरामध्ये लावत असणार तर ह्या वस्तू तुम्ही निश्चित टाकून बघा आणि अनुभव घ्या, कारण की खूप छान अनुभव येतो. याच्याने घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहतं, घरातलं वातावरण प्रसन्न होतं, घरामध्ये लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरातली नकारात्मक शक्ती बाहेर जात असते, सकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि सुगंधित वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होत असतं. त्यामुळे हा अनुभव तुम्ही घेऊनच बघा, कारण की प्रत्येक घरामध्ये दिवा लागत असतो देवाजवळ. गरीब असो, श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो, कोणी का असेना, प्रत्येक जण आपल्या घरामध्ये उजळ करतो, दिवाचा प्रकाश करतो. देवाला प्रसन्न करण्यासाठी आपण आपल्या देवाजवळ दिवा लावत असतो. तर त्या दिव्यामध्ये जर आपण ह्या वस्तू टाकल्या तर निश्चितच प्रमाणे आपल्याला त्याचा लाभ प्राप्त होत असतो. त्याच्यातलंच तुम्हाला आता पहिलं सांगते बघा, आपण जर शेंगदाणे तेलाचा किंवा तिळाचा तेल, शेंगदाण्याचं तेल किंवा तिळीचं तेल, जर ह्या दोन प्रकारे कोणत्याही तेलाचा तुम्ही जर देवाजवळ दिवा लावत असणार तर त्याच्यामध्ये आपल्याला 21 किंवा 11 असे काळे तीळ टाकायचे आहे, काळे तीळ टाकायचे आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, असं केल्याने काय होईल तर शनिदेव प्रसन्न होतात आणि ज्यांना शनिदेवाचा खूप प्रमाणात त्रास असेल, साडेसाती असेल, ते खूप कमी प्रमाणात त्रास तुम्हाला होतो, म्हणजे खूप कमी प्रमाणात त्रास होण्यास मदत होते. आणि दुसरं म्हणजे शनी पीडा जर असेल ती सुद्धा खूप कमी आपल्याला त्रास होतो शनिदेवांचा, त्यामुळे शनिदेव याच्याने प्रसन्न होत असतात. त्यामुळे काय करायचं आहे, आपल्याला 11 किंवा 21 काळी तीळ त्याच्यामध्ये टाकायचे आहे. आणि दुसरं म्हणजे यामुळे आपले जे कामं अडलेले असतात ते कामंसुद्धा आपले मार्गी लागतात, कामं होण्यामध्ये सुद्धा आपल्याला उपयोग होत असतो. आणि तुम्ही हा उपाय जो आहे तुम्ही 21 दिवस किंवा 11 दिवस करून बघा, तुम्हाला खूप सुंदर असा अनुभव येईल आणि चांगलाच अनुभव येईल आणि तुमच्या कामांमध्ये सुद्धा जे काही बाधा असेल, कामं होतच नसतील खूप प्रयत्न करून सुद्धा, तर हा उपाय करून बघायचा आहे. हा उपाय केल्याने निश्चितच तुम्हाला खूप सुंदर असा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बघा आता दुसरा जो उपाय आहे तो सुद्धा सांगते, तो सुद्धा दिवाचाच आहे. तर तुम्ही जर देवाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावणार असणार, म्हणजे आपण बघा देवाजवळ गाईचा तुपाचा दिवा लावत असतो, भरपूर घरांमध्ये गाईच्या तुपाचा दिवा संध्याकाळी किंवा सकाळी लावला जातो. तर त्यावेळेस काय करायचं, जे शुद्ध गाईचं तूप असतं त्याचा दिवा लावतो, त्यावेळेस त्या दिव्यामध्ये आपल्याला काळी मिरी, काळ्या मिऱ्या असतात बघा, गोल गोल मसाल्याच्या डब्यामध्ये असतात, मसाला असतात आपले खडे मसाले, त्याच्यामध्ये काळी मिरी येते, ते काळी मिरी घ्यायच्या, 3 किंवा 7 घ्यायच्या आणि त्या दिव्यामध्ये टाकायच्या. त्याच्याने काय होतं तर आर्थिक तंगी दूर होते, आर्थिक तंगी दूर होण्यास खूप प्रमाणात मदत मिळते आणि अनुभव येतो. कारण की हा अनुभव घेऊन बघा, तुम्हाला जर असं वाटत असेल की हे काही पण सांगतात तर तुम्ही निश्चितच अनुभव घेऊन बघा, अनुभव घेतल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तर आपल्याला हा अनुभव घ्यायचाच आहे तंगी दूर करण्यासाठी. हा जो उपाय आहे तुम्ही 8 दिवसापर्यंत सलग 8 दिवस करायचा आहे आणि चमत्कार बघायचा आहे. निश्चितच तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आता त्याच्यातलं तिसरं तुम्हाला सांगते, तेलाचा किंवा तुपाचा दिवा, तेलाचा किंवा तुपाचा दिवा ज्यावेळेस आपण देवाजवळ लावत असतो तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. चिमूटभर हळद टाकल्याने काय होईल, मी स्वतः टाकते रोज माझ्या घरामध्ये, ज्यावेळेस मी दिवे प्रज्वलित करते त्यावेळेस चिमूटभर हळद टाकते, तर त्याच्याने आपलं आरोग्य चांगलं राहतं, म्हणजे आरोग्याचे प्रश्न मिटतात, आरोग्याचे जे प्रश्न असतात ते मिटू लागतात, लक्ष्मी प्रसन्न होते. घरामध्ये जे विवाहिक म्हणजे ज्यांचे विवाह होत नसतील, इच्छुक लोक जे असतील विवाहाचे, ज्यांना विवाह व्हावा असं वाटत असेल त्यांचे सुद्धा विवाह होण्यास मदत होते आणि घरामध्ये प्रसन्नता वातावरण निर्माण होतं, नकारात्मक शक्तीचा नाश होतो आणि घरामध्ये सकारात्मक शक्ती प्रवेश करते, घरातली लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही आणि घरामध्ये वातावरण हे खूप शुद्ध आणि पवित्र झालेलं असतं. त्याच्यामुळे रोज आपण ज्यावेळेस दिवा पेटवतो त्यावेळेस थोडीशी चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. हा पण अनुभव तुम्ही घेऊन बघा. त्याच्यातलंच आता तुम्हाला चौथं सांगते, तेलाचा किंवा तुपाचा दिवा ज्यावेळेस आपण देवाजवळ लावतो त्यावेळेस अखंड अक्षदा असतात बघा, अखंड ज्या अक्षदा असतात म्हणजे तांदूळ, अखंड तांदूळ असतात, तुटके मुटके तांदूळ घ्यायचे नाही, अखंडच घ्यायचे, 21 घ्यायचे, 21 तांदूळ घ्यायचे, मोजून घ्यायचे 21 तांदूळ आणि ते टाकायचे. त्याच्याने काय होईल तर आपले जे कार्य असतात ते सफल होतात, आपल्या कार्यांमध्ये आपल्याला यश मिळतं आणि कशाचीच हानी आपल्याला ह्या तांदूळ टाकल्यामुळे आपल्याला कशाचीच हानी होत नाही आणि ईश्वर कृपा आपल्यावर राहते, म्हणजे देवांची कृपा आपल्या घरावर आणि आपल्यावर राहते. आणि आपल्या आयुष्यात यश अखंड, जसं तांदूळ अखंड असतो तसं आयुष्य आरोग्य अखंड राहतं आणि त्याचप्रमाणे आपलं आयुष्य आणि आरोग्य हे अखंड राहतं तांदूळाप्रमाणे, म्हणजे अक्षदाप्रमाणे. त्यामुळे हा सुद्धा अनुभव आपल्याला घेऊन बघायचा आहे. आता त्याच्यातलं सहावं तुम्हाला सांगते, तेलाचा किंवा तुपाचा दिवा. तेलाचा किंवा तुपाचा दिवा ज्यावेळेस आपण देवाजवळ लावतो तर पाच लवंगा घ्यायच्या, 5 लवंगा तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. वाईट नजरपासून आपलं संरक्षण होत असतं, वाईट संरक्षण होतं आणि घरात सकारात्मक शक्ती निर्माण होते आणि घरात उबदार व सुगंध वातावरण निर्माण होतं. आपलं घर हे प्रसन्न होतं. घरातली जी नकारात्मक शक्ती आहे, बघा ज्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असते त्या घरात कटकट असते, वादविवाद असते, घरातल्या लोकांचं पटत नाही, पैसा पुरत नाही, घरात आजारपण निर्माण होतो. त्यामुळे ह्या संपूर्ण गोष्टी आपल्याला घराच्या बाहेर घालवण्यासाठी आपल्याला हे उपाय निश्चितच करायचे आहे. याचा अनुभव येतो, तुम्ही अनुभव घेऊन बघा, त्यावेळेस तुम्हाला कळेल की खरंच आपण हे केल्याने याच्यापासून आपल्याला अनुभव येत असतो. तर आता त्याच्यातलंच तुम्हाला सातवं सांगते, तेलाचा किंवा तुपाचा दिवा ज्या वेळेस आपण लावतो त्यामध्ये भीमसीम कापूर असतो, तो चुरून टाकायचा, थोडासा भीमसीम कापूर चुरून टाकायचा. त्याच्याने काय होईल तर वातावरण हे शुद्ध होतं, पवित्र होतं, जे विषाणू जंतू असतात त्यांचा नाश होतो आणि घर हे पवित्र झाल्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुगंधित वातावरण निर्माण होतं, घरातल्या लोकांमध्ये एकोपा निर्माण होतो, घरातल्या लोकांमध्ये प्रेम निर्माण होतं, घरातली नकारात्मक शक्ती बाहेर जाते आणि आपलं घर हे सुगंधित वातावरण असल्यामुळे देवी देवतांचा वास आपल्या घरामध्ये निरंतर वास करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण दिवा पेटवतो त्यावेळेस चिमूटभर म्हणजे थोडासा भीमसेन कापूर घ्यायचा आणि तो चुरून आपल्याला दिव्यामध्ये टाकायचा आहे. हा दिवा म्हणजे हा जो उपाय, हे जे उपाय मी तुम्हाला सांगितले तुम्ही 21 दिवस, 20 दिवस किंवा 7 दिवस करून बघू शकतात, कारण की हे उपाय केल्यावरच तुम्हाला याची प्रचित येते, अनुभव येते. हे वास्तुशास्त्राप्रमाणे सुद्धा सांगितलेलं आहे आणि आनंदी वास्तू या सरांनी सांगितलेलं आहे. हेच मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप छान अनुभव येईल. मी स्वतः करते, मी 21 अक्षदा आहे त्याचा सुद्धा उपाय करते आठवड्यामधून एक वेळेस किंवा 8 दिवस सलग केला होता तर खरंच मला अनुभव आलेला आहे. आणि जे हळद चिमूटभर हळद आपण आपल्या दिव्यामध्ये टाकतो त्याचासुद्धा खूप सुंदर असा अनुभव येतो. भीमसेन कापूर जर आपण आपल्या दिव्यामध्ये टाकलं तर खरंच वातावरण प्रसन्न होतं, दिवा लवकर विझत नाही आणि घरामध्ये प्रसन्नता येते, घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहतं, जीव जंतू जे विषाणू असतात न दिसणारे ते सुद्धा ह्या दिव्या म्हणजे या वातेमुळे समाप्त होतात, उबदारपणा आपल्या घरामध्ये येतो, सुगंधित वातावरण निर्माण होतं, घर प्रसन्न होतं आणि त्यामुळे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येत असते. तर हे उपाय करून बघा, अनुभव घेऊन बघा. अनुभव आल्यावर निश्चितच मला अनुभव सांगा. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, ही मी 100% तुम्हाला गॅरंटी देते. माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. मी नवं नवं व्हिडिओ म्हणजे जे सणावाराचे व्हिडिओ असतात त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देत असते, घरातली वास्तू टिप्स सांगत असते, घरामध्ये आपल्याला काय करावं काय करू नये याच्याबद्दल सुद्धा खूप छान छान व्हिडिओ मी केलेले आहे. माझ्या इंस्टाग्राममध्ये सुद्धा, म्हणजे मी इंस्टाग्राममध्ये सुद्धा टाकते, फेसबुकवर सुद्धा आहे आणि यूट्यूबवर माझे Shiv Shakti Prarthana channel आहे, त्याच्यावर मी संपूर्ण व्हिडिओ टाकत असते. माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे माझे जे व्हिडिओ येतील ते अगोदर तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचतील. माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.